देशाची उन्नती होईल यासाठी महिलांना चालना देणार - मानसिंग खोराटे. चंदगड येथे दिशा सामाजिक संस्थेचा मेळावा. चंदगड विधानसभा मतदारसंघात होतकरू महिलांसाठी बचत गटामार्फत महिला सबलीकरणासाठी स्वयंरोजगार लघुउद्योग उभा करण्यासाठी चालना देण्यासाठी कुटुंबामध्ये महिलांचे स्थान महत्त्वाचे असते. महिलांना घरापुरते स्थान न देता त्यांच्या हातांना स्वयंरोजगार उद्योगाची साथ मिळाली तर आर्थिक उन्नती होईल, महिला सबलीकरण होईल व देशाची उन्नती होईल. यासाठी महिलांना चालना देणार असल्याचं मत मानसिंग खोराटे यांनी हलकर्णी तालुका चंदगड येथे दिशा सामाजिक संस्थेच्या मेळाव्यात बोलताना म्हणाले. ना कुकर देणार ना नोट देणार, प्रत्येक घरात एक नोकरी कशी देता येईल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितलं.
चंदगड तालुक्यातील दिशा सामाजिक संस्थेच्या महिलांनी मानसिंग खोराटे यांच्या पाठीशी खंबीरपणे राहून विधानसभेला महिला वर्गातून जास्तीत जास्त मतदान देऊ अशी ग्वाही दिशा संस्थेच्या अध्यक्षा यांनी दिली. यावेळी अनिता पाटील, कल्पना कांबळे, सुनीता मटकर, साधना मर्दहोळकर, संजना कागनकर, रंजना दरेकर, अर्चना लोहार, भारती नाडगौंडा, सुनीता पाटील, सोनाली देसाई, अश्विनी सदावर, सुमित्रा आढाव, लता पाटील, वंदना नाईक, रेणुका कांबळे आदींसह महिला वर्ग व बचत गटातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.